याच्यासारखं सुख नाही आहे काही.
हे वैभव आहे खरं वसईचं.
हे वसईचं वैभव आहे.
आमच्या कुटुंबाने, बाबाने आजपर्यंत एक एक इंच पण जागा विकली नाही.
तुम्ही पण विकू नका आता.
वा.
नाही ना विकणार. यांना पण विचार नाही.
कर्वालो, तुमची भाजी खाऊन खाऊनच वाढलोय आम्ही. आता गेलो मुंबईला, आधी इथेच तर होतो. मी खरंच मनापासून सुनीलचे आणि आता ही व्हिडिओ काढतीये पण तिचा चेहरा आपल्याला दाखवायचा आहे.
अनिशा.
अनिशा, हे दोघं नवरा बायको आणि इतकं छान वसईचं दाखवत असतात, शेती, माती, संस्कृती, इथले रीतिरिवाज.
नमस्कार मंडळी, मी Sunil D'Mello वसई. मंडळी, आज माझ्यासोबत आहेत चित्राताई वाघ. चित्राताई वाघ आपल्या महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये आमदार आहेत आणि त्यापेक्षा महत्त्वाची ओळख म्हणजे त्या आमच्या वसईच्या सुपुत्री आहेत. त्या आमच्या वसईच्या आकटण गावच्या सुपुत्री आहेत. आज त्या आवर्जून आपला पूर्वीचा व्हिडिओ जो करवालोंचा आपण टाकला होता गुलाबी लसणाचा, त्या पाहून त्या आकर्षित झाल्या आणि त्यांनी सांगितलं वसई मला बोलावते, मला वसईला गेलं पाहिजे माझ्या गावाला. आवर्जून त्या इकडे आल्या, शेतावर आहेत आणि शेतावर त्यांनी बरीच पाहणी केली. मी बोलण्यापेक्षा आता ताईच बोलतील.
हो, मला खूप आनंद झालाय. या वसईत माझा जन्म झालाय. मी राहायचे आकटणला. मोना ये ना, आमची शाळा पापडीला, आम्ही पापडीत शिकलो. या माझ्या सगळ्या शाळेची मैत्रीण आहे मोना डिसोजा, वसईत राहते. ही आमची इक्झोरा आहे. आणि सगळ्या जणी आता वेगळ्या वेगळ्या प्रोफेशनमध्ये, पण म्हणतात ना की आपली नाळ पुरलेली असते, त्या ठिकाणची जागा आपल्याला नेहमी बोलवत असते. महिन्यातनं किमान 1 ते 2 चक्कर माझ्या वसईला नक्की असतात. मी खरंच मनापासून सुनीलचे आणि आता ही व्हिडिओ काढतीये पण तिचा चेहरा आपल्याला दाखवायचा आहे.
अनिशा.
अनिशा, हे दोघं नवरा बायको आणि इतकं छान वसईचं दाखवत असतात, शेती, माती, संस्कृती, इथले रीतिरिवाज आणि खूप सुंदर पद्धतीने वसई काय आहे. वसई म्हटलं की माझ्यासाठी फार अगदी हळवा कोपरा असतो तो, की वसईहून कोण आलं की मला वाटतं माझ्या गावाहून, माझ्या घरातून कोणी आलंय. आणि ज्या वेळेला त्यांनी कर्वालो अंकलचा लाल लसणाचा व्हिडिओ त्या ठिकाणी टाकला आणि सकाळने मला वाटतं बातमी केली, त्यामुळे मी निलेश खरेंचे पण आभार मानेन, कारण त्यांच्याकडनं पत्रकारांचा नंबर घेऊन पुन्हा सुनीलला सकाळी मेसेज करून आज म्हटलं जायचंच आहे वसईला.
बरोबर
आणि खूप सुंदर, तुम्ही सगळ्यांना मी सांगेन नक्की वसई बघायला या. मुंबईपासून लांब नाही, म्हटलं तर शहर, म्हटलं तर गाव, पण इथे तुम्ही एकदा आलात तर वसईच्या प्रेमात पडल्याशिवाय राहणार नाही. वसईची माती आणि संस्कृतीच तशी आहे. आणि माणसं तर तुम्ही बघितली की आजही या वयात त्यांचे वडील 90 वर्षाचे आहेत, त्यांनी हे सगळं टिकवून ठेवलंय, हे सगळं अबाधित ठेवलंय. आणि त्यांनी त्यांच्यानंतर त्यांची ही मुलं आज रिटायर्ड झाल्यानंतर स्वतः शेती करतात. आणि ही जी आपली संस्कृती आहे, ज्याला आम्ही हरित वसई म्हणायचो, ती हरित वसई टिकवून ठेवण्याचं काम करवालोंसारख्या खरोखर यांच्या व्यक्तींकडनं होतं, याचा मनापासूनचा आनंद आहे.
बरोबर.
लहानपणापासून एकत्र शिकलो. आपण बघतो बऱ्याच ठिकाणी बरंच काय काय बोललं जातं, पण मी सुद्धा एका मिशनरीच्या स्कूलमध्ये शिकली आहे, कित्येकदा चर्चला गेली आहे. मोना कित्येकदा देवळांमध्ये आली आहे, त्याच्यामुळे मंदिरांमध्ये आली आहे. त्यामुळे आपण असं म्हणतो की आता जे काही सगळं आपण पाहतोय त्याच्याने खरं मन विषण्ण होतं, पण जे आमचं लहानपण होतं ते फार वेगळं होतं. सगळे एकत्र होतो, खेळीमेळीने राहायचो. आणि आजची वसई थोडी थोडी बदलताना दिसते. कुठे बिल्डिंग दिसलं की जरा पोटात धस्स होतं. गावामध्ये सगळी घरं असायची, एकमेकांना जीव लावणारी घरं असायची आणि आता त्याच्यात थोडा थोडा बदल होताना दिसतोय. पण मी सुनीलच्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांना सांगेन, वसईला नक्की या. आणि सुनीलला आणि अनिशालाही सांगेन, तुम्ही अजून छान छान असे वसईचे जे आपल्या ज्या जागा आहेत, जी आपली संस्कृती आहे ती सगळ्यांना दाखवा. इथं सोमवंशी क्षत्रिय समाजसुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये, पानाची शेती केली जायची, आधी वाडवळ समाज म्हणायचे. त्यामुळे सगळे हातात हात घालून अतिशय चांगल्या आणि गुण्यागोविंदाने राहणारी ही सगळी मंडळी आहेत वसईची. त्यामुळे यूट्यूबच्या सगळ्या व्ह्युअर्सना मी अगदी आठवणीने सांगेन, सुनील डिमेलोला फॉलो करा आणि वसईचे छान छान ज्या आमच्या संस्कृती आहेत, वसईची जी काही रीती आहेत त्या नक्की बघा. उमरं वगैरे पण दाखवा रे, कसे बनवतात.
नक्की नक्की. <laughs>
मला आठवण आहे, आता मोनाची आजी नाही आहे, पण आम्ही जेव्हा स्कूलमध्ये होतो तेव्हा सायकलवर पळत पळत उमरं खायला जायचो. म्हणजे ही <laughs> अशा खूप छोट्या छोट्या आठवणी आहेत. अनिशा ये ये.
हा.
प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागची स्त्री तशी ही अनिशा आहे सुनीलच्या मागे, आणि त्यामुळे इतके छान छान व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात. आज मी आणि माझा परिवार, आमचे वाघसाहेबही आलेले आहेत. आदित्य ये बेटा, माझा मुलगाही आलाय आणि आम्ही तसंही दर दर महिन्याला येतोच इकडे, पण आज सुनीलच्या माध्यमातून करवालोंच्या शेतीमध्ये येण्याचा योग या ठिकाणी आलाय.
हा.
आणि जवळपास आता फक्त 100-150च शेतकरी हे वसईमध्ये उरलेत की जे काम करतायत, जे शेती करतायत, जे पिकवतायत. मला विश्वास आहे की दोन्ही वसई आणि नालासोपारा इथले जे आमदार आहेत ते आमचे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत. आमचे राजनप्पा नाईक स्वतः शेतकरी आहेत, पडईमध्येच राहतात. त्यांना तुमचे प्रश्न, मी आता करवालो काकांना सांगितलं, तुमचे प्रश्न आमच्या आप्पांना फार चांगले माहिती असतील आणि त्यांच्यात याच्यातून आपण मार्ग काढूयात. आमच्या स्नेहाताई दुबे आहेत, त्यासुद्धा इथल्याच आहेत. त्यामुळे येणाऱ्या दिवसात सरकारच्या माध्यमातून आपल्याला हे जे शेतकरी आहेत त्यांना आणखीन बळकटी देण्यासाठी, जिवंत ठेवण्यासाठी काय करता येईल ते करवालो काका आपण नक्की करूयात. मनापासूनचा आनंद झाला. सगळ्यांना शुभेच्छा. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
Jai Hind, Jai Maharashtra. धन्यवाद.
धन्यवाद. म्हणजे आज असं वाटतंय मी असं वाडीत फिरते, एकदम लहानपणी गेल्यासारखं पुन्हा एकदा.
हा,
मी याला नेहमी सांगत असते की अरे हे जीवन फार वेगळं आहे
ताई बघा, खाली बघा ताई, खाली बघा.
बरोबर.
आणि प्रत्येक जण घरातलं काम करतो. आमच्याकडे वाटली नावाची एक होती, ती आणि तिचा नवरा जोडी होते. मग ते शेतात सगळं काम करायचे. बरं पाणी विहिरीला त्यामुळे ती कधी आटलीच नाही. आणि मग जेव्हा ते गळ टाकून यायचं तेव्हा बोंबाबोंब व्हायची, ती एक वेगळी मजा होती. खूपच छान, एकदम बढिया. आणि आता काय झालंय, वाड्या बघायला नाही मिळत हो.
नाही, आम्ही ठेवल्यात.
हा.
आम्ही आता मॅडम आमच्या कुटुंबाने बाबाने आजपर्यंत एक इंच पण जागा विकली नाही.
सगळे लोक जागा विकतात, सगळे लोक जागा विकतात. तुम्ही पण विकू नका आता.
वा.
नाही ना विकणार नाही ना.
तुमची पुढची जनरेशन, आता तुमच्या पोरांनी पण तसं केलं पाहिजे,
बरोबर आहे,
आता आपले
बरोबर की नाही?
बरोबर आहे.
सिनेसृष्टीतले प्रवीण तरडे काय म्हणतात का, आपण काय जमिनीचे मालक नाही.
हो हो हो. नाही, खरंय खरंय.
आपलं आता आमच्या आजोबाने जर जमीन विकली असती किंवा आमच्या बाबाने, तर आपल्याला कुठे पाहायला मिळालं असतं ना.
हो हो हो. नसेल.
आम्ही सुद्धा आमच्या मुलांच्याकडे हस्तांतर करणार आणि निघून जाणार या जगातून.
अहो, हे याच्यासारखं सुख नाहीये काही.
नाही, वैभव आहे खरं वसईचं.
हे वसईचं वैभव आहे. म्हणून जितके लोक मला कोण भेटतात, मी त्यांना आधी विचारते कुठे राहता तुम्ही, तर ते स्टेशनच्या जवळ, इकडे तिकडे.
हा.
म्हटलं वसई बघायला भाबोळ्याच्या फाट्यातून आत जावं लागेल आणि जेव्हा तिथून आतमध्ये जाल तेव्हा तुम्हाला वसई दिसेल काय आहे ती.
हा, गावाकडे
मार्केट लोक येऊन घेऊन जातात.
हा भरपूर त्यांना विचारा नाही, यांनीच मागे व्हिडिओ बनवलेला.
आणि आज पण वसईच्या भाजीला जे डिमांड आहे ती म्हणजे जबरदस्त.
त्याला वेगळाच मान आहे वसईच्या भाजीला.
नाही पण मॅडम तुम्ही आमच्याकडली नाही, तुम्ही आमच्याकडली भाजी
अरे एकदम, म्हणजे मुळा जरी खाल्ला ना तरी
हा.
खाल्ली ना, भाजी खाल्ली ना तर तुम्ही सांगणार काय भाजी आहे.
खोबऱ्यासारखा आहे. अहो करवालो, तुमची भाजी खाऊन खाऊनच वाढलोय आम्ही.
यांना पण विचारा ना.
आता गेलो मुंबईला, आधी इथेच तर होतो. सुनीलला चांगलं क्रेडिट द्यायला पाहिजे.
नाही ना, दिलं ना आम्ही आभार मानले ना.
वसईतले काने कोपरे शोधून काढले.
ए ते चिखल आहे ताई, चिखल आहे.
आणि मेन काय आहे, वसई दाखवली लोकांना, हा ना, इथली संस्कृती दाखवली, लोक दाखवली, माती दाखवली, कशी आहे काय आहे.
Thank you, thank you ma'am.
वसईचं वेगळं पण तू छान पद्धतीने लोकांच्या समोर आणलं.
हे बाय, हे आता टोमॅटोची लागवड केली आणि ती हे दुसऱ्या माड्या दिसतात ना, ते जुकुनी आहे.
हा, अच्छा, झुकिनी पण लावली.
हा जुकुनी तर ते त्या आमच्या भावाचं आहे, त्याने ते त्याची मुलगी ऑस्ट्रेलियाला आहे, तिकडनं त्याने ते बियाणं आणलं.
हा हा, तर ते याला पण जास्त डिमांड आहे का आता झुकिनीला वगैरे?
हा जुकुनीला भरपूर.
हो, मग काकड्या आपल्या जातात का नाही?
काकड्या नाही आम्ही लावत इकडे.
अच्छा,
हे बा, हे स्प्रिंग अनियन हे कांद्याच्या बियासाठी ठेवले स्पेशल.
हा हा, छान आहे ना. हे बघ स्प्रिंग ओनियन, हे बी साठी लावलंय बरं त्यांनी.
जबरदस्त आहे.
हे महाशिवरात्रीच्या वेळेला हे आम्ही असा अंदाज घेतात आणि हे असं त्याला जमिनी खालून हात घालायचं ना बघायचं म्हणजे.
हा
आणि महाशिवरात्राला जर झालं ना तर आम्हाला दोन पैसे मिळतात, तेव्हा जाम भाव असतो याला.
हा, म्हणजे तो बरोबर सीझन तो पाहिजे.
हा हा, पण यंदा लेट झाल्यात ना ऑलरेडी. मॅडम हा दिसतो ना, हे सगळे भाल्यासारखे आल्यात ना, हा लसूण आहे.
अरे वा,
हा हा, तो लाल लसूण तुम्ही लावलाय.
हा म्हणजे
लाल लसूण खातात?
अरे औषधी आणि खूप चांगला.
हा हा
मग आपल्याकडे का नाही आणलंस?
आपल्याकडे कुठे पडतो? महाराष्ट्रात नंदुरबार मध्ये.
हे बघ ना, you can smell it.
हा लसूण आहे.
हम्म.
है ना?
हे बघ, हे बघ, वाचलं तर आले.
लसूण बघा, लसणाची पात आहे ती वरची छोटीशी तोडून दाखवली त्यांनी.
त्या त्या दोघांचा पायगुण आहे.
हे बघा, वा. नाही, मला तर सुनीलचं नेहमी आवडतं. मी जेव्हा त्याला पाहिलं पहिल्यांदा युट्यूबवर, मी म्हटलं अरे हा किती छान छान दाखवतोय वसईचं.
हे बघ, हे हा लसूण. पण काय मॅडम, याला आम्हाला याच्यामध्ये काहीच मिळत नाही. आम्ही मागे व्हिडिओत पण सांगितलं, पण हे आमच्या बाबांच्या आजोबापासूनच आहे. आता बाबांचं वय 90 वर्ष, त्या आणि म्हणजे जवळजवळ 200 वर्ष तरी पकडा, त्यांच्या आजोबापासूनचा हा धंदा आहे आमचा.
हा बरं, का मिळत नाही मला सांगा? 400 रुपये किलो लसूण आहे.
नाही नाही नाही, जेव्हा मॅडम हा आमचा तयार होईल ना, तेव्हा सगळे भाव कोसळलेले असतात, तेव्हा 200 रुपयावर येईल. आणि हा किलोला खूप लागतो ना.
अच्छा,
आमचा कांदा कसा वजन असतो ना, कांद्याला भरपूर हे मिळतो, पण याला हा कांदा छोटा छोटा असतो ना.
हो, पण याला हो लसणाचे छोटे छोटे कांदे
हा हा 200 रुपये किलोने गेल्या वर्षी होतो, पण याने आता हे टाकल्यापासून कुठून कुठून मला फोन येतात. मी त्यांना बोललो, खाण्यासाठी नका घेऊ तुम्ही, त्याचं बियाणं करा, त्याचं संवर्धन करा, मग आम्हाला पण आनंद होईल.
आहे की नाही? हा, येस येस,
नाही, आता जर हा आम्ही सोडला ना मॅडम, तर हे बियाणं जाईल, हे कुठेच मिळणार नाही.
कोण नाही करत.
हो, खरंय खरंय खरंय. भारीच एकदम.
बोला ना.
आता हा लसूण कधी होणार आहे?
आपल्या डाळियारी वगैरे ना मस्त ते करून खा.
या 90 दिवसाचा पिरियड लागतो.
मी पण आणते नेहमी.
हो, 3 महिने.
3 महिने.
3 महिन्यात तयार
हा,
नाही पण
आणि
आणि
हा
सुकायला
22 दिवस सुकवायला लागेल.
रोजही नाही ह्याकरीत पण घालतात पण तो
म्हणजे 4 महिने धरून चला,
हा,
अख्खा काढून ना घालतात.
है ना? 4 महिने लागते, पण छान आहे.
लसणाची पात म्हणजे एक मेडिसिनल व्हॅल्यू
पण आता भाव जास्त आहे लसणाला.
आता पण आमचा होईल तेव्हा शेतकरी, आम्ही व्यापारी नाही ना मॅडम.
हा, जेव्हा यांचा रेडी होईल तेव्हा 200 होणार.
मग
तुम्ही
म्हणजे याला थंडी पाहिजे.
थंडी पाहिजे, गरमी चालू झाली का मग याचं पात गेलं ना, पात गेलं का हा होणार नाही.
बघा निसर्ग कसा आहे, लसूण गरम आहे पण तो होतो थंडीमध्ये.
मग तो थंडीत.
हा,
कांद्याचं पण तसंच आहे, सफेद कांद्याचं, गावठी कांदा.
हो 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 हो.
तुम्ही या मॅडम, तुम्हाला 2 माळी तरी देऊ आम्ही.
नाही नाही, तुम्ही, मी हे बघायला येईन आणि माझा हा नेहमीचा रस्ता आहे भुईगावला जायचा, त्याच्यामुळे मी नक्कीच येईन.
या ना, या ना, या ना, या ना.
खूप छान वाटलं मला.
तुमच्यासारख्या मोठ्या लोकांची इथे आमच्या शेतीला पाय लागायचे, यासारखं आमचं भाग्य कुठे.
अहो नाही हो, मला बघा याला thank you आहे. बघ हा बरं का Sunil D'Mello, हा छान छान सगळे वसईचे व्हिडिओ करून टाकतो, लग्न टाकतो मोना. मजा आली, thank you.
हा हा,
Thank you, thanks to you.
बढिया.
खूप खूप धन्यवाद.
आणि छान छान एक्सप्लोअर कर आणि आम्हाला सांग.
नक्कीच नक्कीच नक्की नक्की.
हा चला, छान.
Thank you.
तू सगळ्या शेतकऱ्यांना एकत्र कर, आपण राजन आप्पाला सांगू.
शेतकऱ्यांना फायदा होईल असं काहीतरी. हा? हा.
नक्की.
हा,
मी तर म्हणतो याला एक ॲप डेव्हलप करायचा आणि इथनं लॉजिस्टिक मुंबई ऑर्गॅनिक माल
बरोबर.
आमच्याकडे तर वसईच्या भाज्या म्हटल्यावर अशा संपतात,
घरापर्यंत
नाही, आपल्या
अशी ती येते कावड घेऊन, अशी संपते. खूप छान वाटलं मला. पुढल्या महिन्यात परत येणार.
आम्हाला पण नक्की नक्की
मुलांना घेऊन छोट्या छोट्या.
हा, सगळ्या पोरांना घेऊन येते घरातल्या
नक्की या. पण 4 नंतर या, 4:30 नंतर,
नक्की.
4 वाजेच्या नंतर.
Yes.
Yes,
पण सकाळी कोणच नसतं.
Okay.
चला येऊ.
चलो, bye bye.
चला, bye
Thank you, bye
Thank you. Bye
bye, thank you,
bye bye
bye bye bye
Namaste.
bye.
bye.